कादंबरी विश्व. तर आम्ही जाणीवपूर्वक या साहित्य संमेलनामध्ये स्वतंत्र महिला विचारवंतासाठी एखादं सत्र असावं म्हणून ही कादंबरी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी मुंबईच्या वतीने नांदेड येथे पहिले डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन बारा ऑक्टोबर रोजी संपन्न होत आहे. डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृह, ज्याला क्रांतिगुरू लहुजी साळवे नगरी असं नाव दिलेलं आहे, त्या ठिकाणी संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश ज्या महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी जे बार्टीच्या धर्तीवर आर्टी म्हणजे अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन केली, त्या संस्थेचा योजना, त्या संस्थेची माहिती या लाभार्थी मातंग व त्यांच्या पारा पोटजातीच्या समाज घटकापर्यंत, त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावी, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं महाराष्ट्रामध्ये सहा साहित्य संमेलनाचं नियोजन केलं. त्यापैकी एक आपल्या नांदेड येथे होत आहे आणि बारा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता आठ वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ ग्रंथदिंडी सुरुवात होईल आणि ती डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहापर्यंत येईल. त्यानंतर दहा वाजेपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत उद्घाटन समारंभ आहे. त्याच्यानंतर आरटीची निर्मिती आणि त्याची उपयुक्तता यावर परिसंवाद आणि त्यावर आरटीचे अधिकारी हे पीपीटीद्वारे त्याची माहिती देणार आहेत. त्यानंतर दुसरा विषय अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य साहित्यातील विश्व साहित्य विश्व या विषयावर दुसरा सत्र होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा सत्र अण्णाभाऊ साठेचे कादंबरी विश्व, त्यामध्ये हे सत्र सर्व महिलासाठी आम्ही राखून ठेवलेलं आहे. महिला विचारवंत अध्यक्ष आहेत, महिलाच प्रवक्त्या म्हणून त्यामध्ये त्या साहित्य त्या सत्रामध्ये ते व्यक्त होतील. त्यानंतर निमंत्रणाचे कवी संमेलन आहे. त्याच्यानंतर समारोप समारंभ आहे. समारोप समारंभाच्या नंतर ह्याची आपली गाथा लो गाथा लोकशाहीराची हा कार्यक्रम माननीय धनंजय खुडे आणि संच पुणे यांनी सादर करणार आहेत आणि अशा पद्धतीने संध्या सायंकाळपर्यंत हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये वैशिष्ट्यपूर्ण याच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार दहावीमध्ये पंच्याऐंशी टक्केच्या वर, बारावीमध्ये पंच्याऐंशी टक्केच्या वर, पी एच डी करणारे विद्यार्थी, M P S C U P S सीमध्ये क्वालिफाय होऊन झालेल्या विद्यार्थी यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. त्यांच्या सो त्याचसोबत ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, ज्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि दुसरं, या सा- साहित्य संमेलनामध्ये आपल्या भागामध्ये प्रचंड पूर येऊन गेलेला आहे. त्या पूरग्रस्त भागाला मदत म्हणून आपण फूल आणि पुष्पा पुष्पगुच्छ पुष्पहार हे ठेवणार नाही, त्याऐवजी आपण पु- पुस्तकं देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. ते वह्या आणि पुस्तकं त्या आपल्या वि- पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना मान्य जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतेला, नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेला विनंती आहे की आरटी सारखी स्था- सं- नवीन संस्था आहे, वेगवेगळ्या योजनेची माहिती, केव्हा फॉर्म भरायचं, कोणत्या कोर्ससाठी भरायचं, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत जाहिरात येते, ते कशा पद्धतीने भरायचं, याविषयी विस्तृत असं पीपीटीद्वारे आपल्याला माहिती दिली जाणार आहे. तरी समाजातील सर्व विद्यार्थी, कॉलेजला शिकणारे, दहावी बारावी झालेले विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि आमच्या समाजातला कर्मचारी वर्ग आणि त्यांच्या कुटुंबासह आणि समाजातील शिक्षित सुशिक्षित वर्ग, ज्यांना ही योजना समाज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायची आहे, त्या सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या साहित्य संमेलनाला उपस्थित राहावं अशी आपल्याला विनंती आहे.